नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
दूर व्हा, मी सांगतो दूर व्हा. दया दाखवा म्हणून ज्युलियस सीझर कोणापुढे प्रार्थना करत नाही आणि कोणी प्रार्थना केली म्हणून त्याच्यावर दयाही दाखवत नाही. सीझर अचानक आहे या उत्तरेकडच्या नक्षत्रासारखा, या आकाशामध्ये चितरले लक्षावधी ठिणग्या प्रत्येक चढते आहे, चमकते आहे, पण आपल्या जागेवर स्थिर राहणारी फक्त एकच, ती ती ध्रुवाची चांदणी. या या अगणित माणसांच्या या दुनियेत फक्त एकच माणूस मला ठाऊक आहे जो आपल्या जागेवर ठामपणाने उभा राहतो आणि तो मी आहे. मी आहे ज्युलियस सीझर, मी आहे ऑथेल्लो, मी आहे हॅमलेट, मी आहे सुधाकर आणि मी आहे गणपतराव बेलवलकर नटसम्राट. आज सारे महापुरुष माझ्या या हृदयाच्या छातीमध्ये राहायला आले आहेत आणि महापुरुषांची छाती म्हणजे मारेकऱ्यांच्या कट्यारीला चिरंतन आव्हान. तेव्हा तेव्हा मारेकऱ्यांनी आपल्या कट्यारी उपसल्या मला मला या ज्युलियस सीझरला मारण्यासाठी. चालवा चालवा कट्यारी चालवा. कोण कोण तू सुद्धा.
नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. 27 फेब्रुवारी म्हणजे मराठी भाषेला प्राप्त झालेला असा तो एक दिवस आहे. विवा शिरवाडकर म्हणजे कविवर्य विवा शिरवाडकर, साहित्यिक म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले असे विवा शिरवाडकर आणि तो 27 फेब्रुवारी हा संपूर्ण महाराष्ट्रात तो दिवस साजरा केला जातो. परंतु आत्ताच्या केंद्र सरकारने त्याला अभिजात मराठी भाषेचा दर्जा दिला आणि याचाच धागा पकडून अखिल भारतीय नाट्य परिषद आणि बालरंगभूमी नवी मुंबई यांच्या वतीने 27 फेब्रुवारीला ऐरोली नगरात भव्य असा एक 2025 साजरा केला. त्या अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सदस्य सन्माननीय रवी आवटीसाहेब माझ्यासमोर आहेत. सर, 27 फेब्रुवारीला जो कार्यक्रम आयोजित केला गेलेला होता त्याचं नियोजन कसं होतं आणि कशा पद्धतीने त्याचं सादरीकरण करण्यात आलं?
काय आहे की ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आणि आमच्या साहित्यातला शिरोमणी म्हणता येईल असे तात्यासाहेब शिरवाडकर, जे सरस्वतीच्या पवित्र मंदिरातील एक दैवत आम्ही समजतो, अशा एका महाराष्ट्राला लाभलेल्या थोर साहित्यिकांचा अर्थात तात्यासाहेब शिरवाडकर विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस जो आहे तो आपण संपूर्ण महाराष्ट्रातले सर्व रसिक वर्ग आणि महाराष्ट्र शासन हे मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो सर्वत्र. त्याच अनुषंगाने आणि तुम्हाला कल्पना असेलच, महाराष्ट्र राज्याने आता हा जो मराठी भाषा दिन आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देखील दिलेला आहे. ही खरोखर आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांना, महाराष्ट्रीयन रसिक प्रेक्षकांना एक गौरवास्पद अशी बाब आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई शाखा जी आहे, गेली 10 ते 12 वर्ष नवी मुंबईतील रसिक प्रेक्षकांना मनोरंजनासाठी असलेलं एक रंगमंच उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने नवे नवे, तर नवी मुंबई शहर आपण म्हणतो की फार सुंदर, स्वच्छ, नियोजित असं शहर आहे. परंतु हे शहर नुसतं सुंदर स्वच्छ असून चालत नाही, तर येथील जो नागरिक आहे तो किती चोखंदळ आहे, किती रसिक आहे, किती सांस्कृतिकदृष्ट्या प्रगल्भ आहे, या दृष्टीने आमची त्यांची सांस्कृतिक भूक भागवण्याच्या दृष्टीने आम्ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या माध्यमातून गेली 10 ते 12 वर्ष विविध असे सांस्कृतिक उपक्रम राबवले. त्यामध्ये आहे बालनाट्य शिबिर भरवलं, एकपात्री अभिनय स्पर्धा आयोजित केल्या, अभिवाचनाच्या स्पर्धा आयोजित केल्या. त्याचबरोबर दिग्गज जे लेखक कवी आहेत त्या दिग्दर्शकांना आणि लेखकांना इथे बोलून त्यांचं एक शिबिर चर्चासत्र आयोजित केलं. तर शॉर्ट फिल्म महोत्सवसुद्धा आमच्या नाट्यपरिषदेच्या माध्यमातून घेतला गेला. त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिका आणि आम्ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धेचं देखील आपण करोनाच्या आधी भव्य प्रमाणामध्ये आयोजन केलं होतं आणि त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातून उदंड असा प्रतिसाद मिळून एक अतिशय सुंदर सुनियोजित स्पर्धा ती आपण घेतली.
मला एक सांगा, पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, नवी मुंबई ही 21व्या शतकातलं शहर म्हटलं जातं आहे आणि आता जर या स्वच्छतेच्या बाबतीत जर बघायला गेलं तर नवी मुंबईचा पहिला नंबर आणण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु रसिकांना आणि इथल्या कलाकारांना प्राधान्य देण्यासाठी कोणाही प्रामुख्याने कोणी पुढाकार घेतला आहे?
आता अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई शाखेचा संपूर्णतः मी अभिमानाने सांगेन की आपले जे विजयजी चौगुले साहेब आहेत त्यांनी फार मोठ्या प्रमाणात पुढाकार घेऊन ते सध्या आता अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद जी मध्यवर्ती शाखा आहे त्याचे ते पदसिद्ध अधिकारी आहेत. त्याचबरोबर आता जे आपले महाराष्ट्रामध्ये 100रावं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन सर्वत्र संपन्न होत आहे, त्या नियोजन समितीवर देखील ते प्रमुख आहेत. आणि त्यांच्याच माध्यमातून गेले 10 ते 12 वर्ष त्यांनी आम्हाला एखाद्या पाठीराख्यासारखं सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या. युरो स्कूलमधील 500 आसन क्षमतेचं जे बेसमेंटला मोठा हॉल आहे, त्यांनी तो आमच्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सर्व उपक्रमांना रिहर्सलसाठी आणि विविध उपक्रम राबवण्यासाठी आम्हाला तो उपलब्ध करून दिला. यामध्ये आमचे संदीप जंगम आहेत, त्याचबरोबर अभिनेते ज्यांचं मन हे नाटक आता प्रायोगिक रंगभूमीवर एका उंचीवर गेलेलं आहे. आणि मी इथे आवाहन करेन सर्वांना की ते नाटक खरोखरच मराठी रसिक प्रेक्षकांनी आवर्जून पहा. हे मन हे नाटक त्यांचं सुरू आहे. ते रमेश वाणी अभिनेते ते आमच्यासोबत आहेत.
याचबरोबर बालरंगभूमी जे आता कुठल्याही क्षेत्रामध्ये आजचा जो नाटक असेल, चित्रपट असेल, युवकांचं प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पदार्पण होतं. आत्ता बालरंगभूमी एक नव्याने स्थापन म्हणजे अखिल भारतीय नाट्य परिषदेचं दुसरं अंग म्हटलं जातं, ही जबाबदारी आत्ता कोणी घेतलेली आहे?
हां, तर आता काय झालं, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई शाखेने विविध उपक्रम राबवत असतानाच आमच्या लक्षात आलं की या नवी मुंबईमध्ये खरोखरच एक खूप मोठ्या प्रमाणात हे बालकलाकार आहेत आणि त्यांना रंगमंच उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने बालरंगभूमी परिषद स्थापन होणं गरजेचं आहे. ते मध्यवर्ती शाखेच्या आमच्या नीलमताई शिर्के यांच्या सहयोगाने आणि आमचे अखिल भारतीय नाट्य परिषदेचे विजयजी चौगुले साहेब यांच्या प्रयत्नातनं नवी मुंबईमध्ये आपण बालरंगभूमी परिषदेची स्थापना केलेली आहे आणि त्यासाठी एक युवा नेतृत्व असणं गरजेचं आहे. त्या भूमिकेतून आम्ही मग शुभम चौगुले जे युवा नेतृत्व आहे, अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे ते, आणि त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यांना अध्यक्षपदावरून त्यांच्याच अध्यक्षतेच्या खाली काल जो बालरंगभूमी परिषदेचा पहिला कार्यक्रम मेहता ऑडिटोरियममध्ये झाला, अर्थात तो नाट्यपरिषदेचा आणि बालरंगभूमी परिषदेच्या संयुक्त विद्यमाने भव्य असा प्रमाणामध्ये कला महोत्सव संपन्न झाला. त्याला नवी मुंबईकरांच्या सर्व रसिक प्रेक्षकांनी खरोखरच अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. म्हणजे खरोखर नवी मुंबईच्या सर्व रसिक प्रेक्षकांना मी मानाचा मुजरा करतो. तब्बल 10:30 11 वाजेपर्यंत 5.5 तास चाललेला हा रंगारंग कार्यक्रमाचा मनोमन त्यांनी आस्वाद घेतला. मी त्यांना खरोखरच सॅल्यूट करतो. त्याचसोबत हा संपूर्ण कार्यक्रमाचं जे आयोजन होतं त्या आयोजनामध्ये आमचे नवी मुंबई शाखेचे बालरंगभूमीचे आणि नाट्य परिषदेचे जे खरोखरच तळमळीचे कार्यकर्ते आहेत, त्यामध्ये षण्मुखानंद आवटे आहेत, त्यामध्ये प्रवीण जगन्नाथ जो आहे तो आहे, त्याचबरोबर मोहन हिंदळेकर आहे, एकूणच म्हणजे बरेच सगळे कलाकार आहेत. त्यामध्ये आमच्या हेमाताई दळवी ज्या मॅडम आहेत त्यांनी खरोखर या लोकांनी सर्वांनी पुढाकार घेऊन सातत्याने बैठका घेऊन कोणत्या कार्यक्रमाला किती वेळ द्यायचा यांची सर्व आधी रिहर्सल करून आणि मगच त्या कार्यक्रमांचं सादरीकरण केलं गेलं. आणि त्यातूनच त्याचा इम्पॅक्ट असा झाला, माफ करा इम्पॅक्ट हा शब्दप्रयोग आला, खरं तर मराठी भाषा दिनानिमित्ताने इंग्रजी शब्द वापरू नये याचं मी देखील बंधन पाळतो, परंतु इतकं परिणामकारक आणि लोकांपर्यंत तो पोहोचला कार्यक्रम. आणि शनीने आमचा नवोदित जो युवा कार्यकर्ता आहे आपल्या ऐरोलीतला, त्या शनीने स्वतः लिहिलेलं आणि स्वतः दिग्दर्शित केलेलं असं राडा नावाचं जे एकांकिका होती ती एकांकिकेनं कालच्या कार्यक्रमाचा अक्षरशः कळस गाठला. एकही रसिक प्रेक्षक ऑडिटोरियममधून बाहेर गेला नाही चक्क 11 वाजेपर्यंत. इतकं खिळवून ठेवणारं ते एकांकिका होती आणि त्या एकांकिकेने खरोखरच सद्य राजकीय व्यवस्थापनावर अतिशय मार्मिक भाष्य करणारं हे नाटक होतं आणि ते नाटक खरोखर लोकांपर्यंत पोहोचलं की राजकीय स्थिती काय आहे त्याने जिवंतपणे अशी उभी केली. तिथे या सर्व कलाकारांनी जीव तोडून त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. हे सर्व जे कलाकार आहेत ना, ते कलाकार मी अभिमानाने सांगेल, गेले 10 ते 12 वर्ष अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई शाखेने घडवलेले आहेत, हे मी इथे अभिमानाने सांगेल. नाट्य परिषदेचं हेच तर काम आहे, नवी मुंबई रसिक प्रेक्षकांना एक रंगमंच उपलब्ध करून देणं. नवे नवे ह्या उंची उंची मोठ्या मोठ्या इमारती आहेत, फार मोठं असं साम्राज्य उभं आहे नवी मुंबईच्या माध्यमातून, स्वच्छ सुंदर मुंबई. परंतु त्या मुंबईमध्ये राहणारा जो नागरिक आहे तो किती सांस्कृतिकदृष्ट्या प्रगल्भ आहे याच्यावर त्या शहराची ओळख असते.
आता तुम्ही म्हणालात की या शहराची संस्कृती म्हणजे संस्कृती आणि संस्कार असं जे काय म्हणतो हे रसिक तयार झाले पाहिजेत, परंतु काही अंशी असं झालं की कालचा जो कार्यक्रम झाला तो कार्यक्रम काही म्हणजे वेळेत सुरू न झाल्यामुळे काही कलाकार असतील, काही तांत्रिक अडचणी असेल, यामुळे तो कार्यक्रमाला विलंब म्हणजे वेळ लागला. तर अनेक रसिकांच्या बाबतीत आम्ही चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की वेळेचं जे बंधन आहे हे जर पाळलं तर अजून कलाकार घडतील आणि रसिकसुद्धा मोठ्या प्रमाणे त्या ठिकाणी येतील, असंही त्यांचं मत आहे. तर आपण एक त्या ठिकाणचे सदस्य म्हणून तुम्ही याच्यामध्ये काय बदल करण्याचा तुमचा प्रयत्न असणार आहे का?
नक्कीच सर, काय आहे की ज्यावेळी आम्ही हा घाट घातला कार्यक्रमाचा, कला महोत्सवाचा, त्यावेळेला आपल्या ऐरोलीतूनच नव्हे तर कोपरखैरणे, घणसोली येथून विविध म्हणजे नृत्य असेल, नाट्य असेल, संगीत असेल, या विविध कलांमधील सर्वच लोकांनी अपेक्षा व्यक्त केली की आम्हाला देखील आमची कला सादर करायची, आम्हाला देखील आमची कला सादर करायची आहे, तुम्ही आम्हाला सांगा. एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजकाच्या भूमिकेतून सांगतोय, सादर करताना निश्चितच आमची अत्यंत तारेवरची कसरत होती. प्रत्येकाला न्याय द्यायचा होता. आमची कला आमच्या मुलांना, माझं एकपात्री अभिनय स्पर्धा झाली पाहिजे, माझं संगीत तिथे मला गायचं आहे, ह्या सर्वांना न्याय देताना मात्र आमची दमछाक झाली आणि कार्यक्रम देखील जरा थोडा उशिरा सुरू झाला. तो उशिरा यासाठी की ऑडिटोरियममध्ये किमान एक 25% तरी रसिक प्रेक्षक उपस्थित असणं गरजेचं आहे. त्यांच्यासाठी म्हणून आपण कार्यक्रम करतो. तर त्यांनी जर लवकर आले असते तर निश्चितच आम्ही कार्यक्रमाची नियोजित वेळ 6ची दिली होती. किमान ठीक आहे, 6:15ला कार्यक्रम जरी सुरू झाला असता तो नियोजित वेळेमध्ये 9:30पर्यंत तो संपन्न झाला असता. परंतु खरं तर एवढं मोठं भव्य नियोजन करताना आमच्या सर्व कार्यकर्त्यांची प्रचंड धावपळ झाली आणि हे करत असताना रसिक प्रेक्षकांनी अगदी शेवटपर्यंत थांबले. त्याबद्दल पुन्हा एकदा मी ऐरोलीकर नागरिकांचं मी मनपूर्वक आभार मानतो खरोखरच आणि त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. या पुढच्या अखिल भारतीय नाट्य परिषद आणि बालरंगभूमी परिषदेने विविध वर्षभर कार्यक्रम राबवण्याचा एक संकल्प केलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही केलेला संकल्प तो तडीस नेण्यासाठी तुम्ही आणि आम्ही असं कटिबद्ध होऊया आणि 101 असे खूप चांगले चांगले उपक्रम आम्ही संकल्पित केलेले आहे. त्याच्यासाठी मी तुम्हा सर्व ऐरोलीकर आणि नवी मुंबई रसिक प्रेक्षकांना विनंती करेल की तुम्ही सहभागी व्हा, तुम्ही पुढे या. पहा, तुम्हाला एक आनंदाची बाब सांगतो की अखिल भारतीय नाट्य परिषद नवी मुंबई शाखेने गेली 10 वर्षापासून सातत्याने आपल्या ऐरोलीमध्ये एक नाट्यगृह व्हावं ही भूमिका सातत्याने लावून दिली की आमचे विजयजी चौगुले साहेब असतील, संदीप जंगम असतील, रमेश वाणी असेल, या सर्वांनी आमचे आदरणीय कैलासवासी लाड सर, आज त्यांचं खरोखरच मला आठवण होते, स्मरण करावं वाटतं, कारण त्यांनी कलेचं हे रोपटं लावलेलं आहे, ते आम्ही सर्वजण पुढे नेत आहोत. तर ते नाट्यगृह झाल्यानंतर निश्चितच आपल्या नवी मुंबई शहराच्या सर्व कला रसिक प्रेक्षकांची जी सांस्कृतिक भूक आहे ती भूक भागवण्याचं काम या नाट्यगृहाच्या माध्यमातून नक्कीच होणार आहे. फक्त वेट आणि वॉच, पहा आणि नक्की आमच्याबरोबर सोबत राहा, ही तुम्हाला मी नम्र विनंती करतो. एक नाट्य रंगकर्मी म्हणून, एक ज्येष्ठ सेवक म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करेन, तुम्ही आमच्यासोबत या विविध उपक्रम राबवायचे आहेत. हे जे छोटी छोटी बाल कलाकार आहेत त्यांना रंगमंच उपलब्ध करून द्यायचा आहे. बरेचसे कलाकार आहेत, बरेचसे लेखक आहेत आपल्यामध्ये, जे अभिनेते आहेत, त्यांना रंगमंच उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने आम्ही तुम्ही मिळून हे सर्व जगन्नाथाचा रथ पुढे नेऊया असं मी इथे आशावाद व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहिलं असेल की 27 फेब्रुवारी हा जागतिक मराठी दिन म्हणून साजरा केला जातो आहे. जसं पुणे असेल, हे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, ठाणे आहे, डोंबिवली आहे, सांगली आहे, सातारा, अशी विविध शहरं महाराष्ट्रातली ही साहित्यिक शहरं म्हणून ओळखली जातात. नवी मुंबई हे 21व्या शतकातलं शहर असलं तरीसुद्धा या शहराला साहित्याचा म्हणजे साहित्यिक शहर म्हणून, म्हणजे ज्याला आपण विद्येचं जसं माहेरघर म्हणतो तसंच या शहरालासुद्धा साहित्यिक शहर म्हणून त्याची भविष्यात ओळख व्हावी यासाठी खरोखर शिवसेनेचे उपनेते आहेत किंवा अखिल भारतीय नाट्य परिषदेचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष आणि तसेच राज्याचे ते सदस्य विजय चौगुले यांचा हा तो प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला सर्व जे सदस्य आहेत ते त्यांना पाठिंबा देत आहेत. आणि संपूर्ण म्हणजे नवी मुंबईत असेल, प्रामुख्याने ऐरोलीमध्ये आता नव्यानेच एक नाट्यगृह तयार होतं आहे, त्या नाट्यगृहामध्ये स्थानिक कलाकारांना प्राधान्य देण्याचा त्यांचा मोठा प्रयत्न आहे, हे या ठिकाणी सदस्य रवी आवटी यांनी सांगितलेले आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि बालरंगभूमी यांच्या संयुक्त उद्यमाने मराठी भाषा गौरव दिन ऐरोलीमध्ये मेहता कॉलेज येथे आयोजित केला होता. फार उत्कृष्ट कार्यक्रम झाला. तिथे वेगवेगळ्या कलाकारांनी आपली कला सादर केली आणि संपूर्ण कला ही मराठी भाषेत होती. पूर्ण मराठी सादरीकरण झालं आणि त्याच्यात इतक्या म्हणजे काय म्हणतात त्यांना, रसिकांनी त्याचा इतका छान आस्वाद घेतला आणि कलाकारांनीसुद्धा उत्कृष्ट सादरीकरण केलं. त्यात एक शाळेतला एक मी आई असताना मला जो अनुभव आला, ते एक सादरीकरण मला खूप भावलं, एकदम छान होतं. आणि त्याचप्रमाणे हे लता मंगेशकरांची मराठी गाणी गायली गेली, वेगवेगळे नृत्य झाले, एकांकिका झाल्या, एकपात्री नाटकं झाली. खूप छान सादरीकरण होतं. म्हणजे असं वाटत होतं की हे असंच संपूर्णपणे चालू राहावं आणि पूर्ण सभागृह शांततामय होतं, कुठेच कोणाचा दंगा नव्हता. एकदम तन्मयतेने सगळा प्रोग्रॅम प्रत्येकजण अगदी तन्मयतेने पाहत होतं. आणि सगळ्यात शेवटी एकदम जो छान एकांकिका झाली ती म्हणजे राडा. प्रत्यक्ष राडा हे म्हणजे इतकं मनाला भावलं ना की संपूच नाही असं वाटत होतं आणि तो अजून एकदा केव्हा तरी पाहण्याचा योग यावा असं मला वाटतं आहे, कारण खूपच छान सादरीकरण, खूपच उत्कृष्ट सादरीकरण. आणि फक्त एवढंच की कोणताही कार्यक्रम रसिकांना किंवा तिथे सादर करणाऱ्या कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी वाव मिळावा म्हणून थोडा वेळेत झाला की प्रत्येकाला म्हणजे तिथे सादरीकरणासाठी वाव पण मिळू शकतो आणि प्रत्येकाची कला रसिकांना अनुभवता पण येते. धन्यवाद.
अभिजात मराठी कला महोत्सव 2025 जो मेहता कॉलेज ऑडिटोरियममध्ये केला, त्याला प्रेक्षकांचा खूप प्रतिसाद मिळाला. खरं तर त्या कार्यक्रमामध्ये भाग घेणारे कलाकार तर नटून थटून किंवा त्यांच्या त्या भूमिकेला साजेशी तयारी करून आले होते, पण जे रसिक प्रेक्षक आले ते सुद्धा एखाद्या सोहळ्याला जावं तशा प्रकारे अत्यंत तयार होऊन आले. महिला भगिनी तर नऊवारी नेसून अगदी दागिने घालून आल्या होत्या. आणि ह्या कार्यक्रम अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई आणि बालरंगभूमी परिषद नवी मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केला होता. आणि आमचे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबईचे अध्यक्ष माननीय विजय चौगुले साहेब आणि बालरंगभूमी परिषद नवी मुंबईचे माननीय शुभम चौगुले साहेब या दोघांच्या प्रयत्नांनी आणि आम्हाला असलेल्या पाठिंब्याने हा कार्यक्रम यशस्वी झाला. कारण चौगुले साहेबांचं असं म्हणणं आहे की इथल्या प्रत्येक स्थानिक कलाकाराला एक चांगली संधी मिळाली पाहिजे आणि तो मोठा झाला पाहिजे. आणि आम्हाला आता बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षपदी शुभम चौगुलेंच्या रूपाने एक तडफदार युवा नेतृत्व मिळालेलं आहे. शुभम चौगुले साहेबांचा या बाबतीमध्ये इतका अभ्यास आहे. आम्ही जेव्हा या कार्यक्रमाचं आयोजन करायला त्यांच्यासोबत मीटिंग केली तेव्हा दोन कार्यक्रमाच्या मध्ये काय बारकावे असावेत, किती वेळ जाईल, म्हणजे त्यांचा अत्यंत चांगला अभ्यास आहे. म्हणजे एक चांगला भविष्यामध्ये चांगला चित्रपट निर्माता आणि नाटक निर्माता शुभम चौगुलेंच्या रूपाने आपल्याला मिळालेला आहे. आणि